नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर चला, तुमच्यासाठी एक छान असा व्हिडिओ घेऊन आले आहे. तर आपल्या घरामध्ये बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर तर असतंच, पण ते देवघर कसं असावं, वास्तुशास्त्रानुसार देवघरामध्ये नाही का कोणत्या मूर्ती असाव्यात, तर तर व्हिडिओ मागच्या वेळेला मी टाकला होता. पण त्या आपल्या घरामध्ये जे देव आहेत त्यांची मांडणी कशी केली पाहिजे, त्यांची पायरीनुसार नाही का मांडणी बरोबर आहे का, किंवा तुम्हीही बघून घ्या तुमच्या देवघराची मांडणी कशी आहे. तर तोच व्हिडिओ आज मी घेऊन आले आहे. तर देवघराची पायरीनुसार मांडणी कशी करायची, देवघरांची रच देवघरामधील देवांची रचना कशी असते, कोणत्या प्रकारे करावी, त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे असतंच. आणि बघा आपल्या घरामध्ये कसं जॉईंट फॅमिली असते, त्याच्यानंतर नाही का आपण म्हणजे आपण घरामध्ये कसं वेगवेगळं राहतो, कोण शहराच्या ठिकाणी राहायला जातं, नोकरी असेल तिथं आपलं काय जॉब वगैरे असेल आपण तिकडं राहायला जातो. तर प्रत्येकाच्या घरामध्ये मग आपण आपले घरी गावाला आपल्या देवघर वगैरे असते, आपले मुख्य देव वगैरे ते घरी असतातच. तरी आपल्या घरामध्ये नाही का आपण जो एक म्हटलं गेलं आहे नाही का, प्रत्येकाचं कसलंही घर असं तर छोटे मोठे छोटा तरी देवारा पाहिजेच आणि त्याच्यामध्ये देवही पाहिजेत. कारण आपण जो संसार करतो, जे आपला संसार सुरू असतो तो ईश्वराच्या साक्षीने व्हावा यासाठी प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर पाहिजेच. तर एक असं म्हटलं गेलं आहे नाही का. तर यासाठी आपण देवघराची रचना कशी करायची आहे, तर महत्त्वाचं म्हणजे तुमचं देवघराची दिशा कोणती पाहिजे. तर ईश्वराची मूळ अधिष्ठान ईशान्य दिशेला आहे, म्हणून आपल्याला देवघराची ही दिशा ईशान्य कोपऱ्यामध्येच पाहिजे आहे. या कोपऱ्यामध्ये जर आपण ईशान्य कोपऱ्यामध्ये आपलं देवघर असेल तर आपल्याला आपल्या कुटुंबामध्ये सुख, शांती, ऐश्वर हे लाभत असते. तसेच तुम्हाला नाही का म्हणजे काय काय वस्तू आपण बांधतो तेव्हा आपण आपल्याला जसं हवं तसं आपण नाही का घर बांधून घेऊ शकतो. पण ज्या ज्या ऑलरेडी जे रूम्स आहेत आपण फ्लॅट वगैरे घेतो त्याच्यामध्ये आपल्याला नाही का तसं आपल्याला ज्या जसं पाहिजे असं भेटत नाही. तर त्यामुळे आपण नाही का ईशान्य कोपरा जर आपल्या घरामधील नाही का तो वेगळा म्हणजे काहीतरी तिथं असेल तर आपण दुसऱ्या कुठल्या दिशेला, दुसरी दिशा म्हणजे आपण पूर्व दिशेला एक मांडू शकतो. कारण एक आपला घराचा ईशान्य कोपरा सोडला तर आपण एक म्हणजे एक नाईलाज म्हणजे आपल्याला त्या पर्यायच नाही, तर तुम्ही पूर्व दिशेलाही मांडू शकता. कारण कोणत्याही दुसऱ्या दिशेला मांडल्यास नाही का आपल्याला खूप असं आग्नेय दिशेस फक्त आपण हवन हवन अशा गोष्टी फक्त आपण त्या आग्नेय दिशेला करू शकतो. आणि दक्षिण दिशा तर आपल्याला माहितीच आहे, ती पितरांची दिशा असते. तर त्या दिशेला आपण कधीही नाही का देवघर किंवा आपण कोणतीही पूजाविधी ते त्या साईडला आपण मांडत नाही किंवा करत नाही. तर याप्रमाणे आपण ह्या दिशा आपल्या देवघराची अशी दिशा हवी आहे. तर त्याचप्रमाणे आपण काय करायचं आहे, तर देवघर कसं पाहिजे, आपलं देवघर शक्यतो सहा फुटाच्या पेक्षा जास्त उंच नसायला पाहिजे आणि ते नाही का सहा फुटाच्या उंच नसले पाहिजे. आणि आपण ज्या घरामध्ये आपण ज्या भिंतीला देवघर ठेवणार आहे किंवा तुमचं नाही का तुम्ही देवाची एक खोली असेल तुमची सेपरेट देवघर असेल तर त्या भिंतींना आपण आहे ना शक्यतो नाही का पिवळा किंवा ना नारंगी कलर द्यायचा आहे, बाकीचा इतर कलर कोणताही द्याय द्यायचा नाही. आणि प्रत्येक देवघरामध्ये म्हणजे आपलं देवघरा देवघराची जी रूम आहे तुमचं सेपरेट जर देवघराची एक रूम असेल तर त्या रूमला नाही का उंबरठा पाहिजेच. ज्या घरामध्ये देवघर आहे तुमचं त्या घराला उंबरठाही पाहिजेच. तर अशा प्रकारे आपलंही देवघर पाहिजे. आणि देवघर शक्यतो तुम्ही लाकडाचंच पाहिजे. संगमरवरी नाही का असं ह्याचं संगमरवरी वगैरे असतं तर तुम्हाला जमलं तर शक्यतो नाही का तुम्ही लाकडी सागवानीच घ्या. आणि त्याची रचना कशी पाहिजे तर सतरा गुणिले सतरा म्हणजे तुम्हाला नाही का समानांचं चौकोनी चौकोनी आकाराचं आपल्याला देवघर घ्यायचं आहे. तुम्ही बनलं तर बनवूनही तुम्ही तसं नाही का घेऊ शकता. आमच्या इकडं तर केंद्रामध्ये नाही का असं जसं आपल्याला हवं ना त्या साईजचं आपल्याला देवघर मिळ मिळून जात असतं. तर याप्रमाणे आपल्याला असं हे देवघराची रचना झाली की देवघर कसं पाहिजे. पण देवघरामधील नाही का आपण मूर्ती जी बनतो आपण नाही का देवघरामध्ये जे आपण जे टाक ठेवतो किंवा आपल्या घरामध्ये जे जे देव आहे त्यांची मांडणी कशी करायची आहे तर आपलं शक्यतो देवघर तुमचं तीन पायरीचं किंवा पाच पायरींचं पाहिजे आहे. जर तुमच्या घरामध्ये तीन पायरीचं असेल तरी ठीक आहे, पाच पायरीचं असेल तरीही ठीक आहे. तर देवघरामध्ये सर्वात वरच्या पायरीमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर तुम्ही फोटो लावा किंवा मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची आहे. ते स्वामींच्या डाव्या बाजूस कुलदेवतेचा फोटो ठेवा किंवा म कुलदेवतेचा तुमचा टाक असेल तर तेही तुम्ही ठेवू शकता. तर ही झाली आपली पहिली पायरी. दुसऱ्या पायरीस तुम्ही दक्षिण दिशेस कुलदेवतेचा टाक वरती ठेवला तरी चालेल फोटोबशी किंवा खालच्याही तुम्ही दुसऱ्या पायरीवरही ठेवला तरी चालेल. तसेच तुम्ही तिसऱ्या पायरीवरती गणपती बाप्पांचा मूर्ती ठेवायची आहे. तसेच गणपती आपला डाव्या सोंडेचा पाहिजेल आहे. तर उजव्या सोंडेचा असेल तर त्याचं खूप नाही का सा सावळे वगैरे असतात ते करावे लागतात. तर शक्यतो गणपतीची मूर्ती तुम्हाला डा डाव्या सोंडेचीच असावी. नंतर त्याच्या उजवीकडे तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. तसेच आपण एका वाटीमध्ये नाही का त्यांच्या उजव्या बाजूस आपण एका वाटीमध्ये तांदूळ ठेवून अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. तसेच आपण ते अन्नपूर्णाची मूर्ती ज्या तांदळामध्ये ठेवली आहे तर ते तुम्ही जर पौर्णिमेला ते नि निर्मल्यात टाकून किंवा तुम्ही त्या तांदळाची खीर बनवून प्रसाद म्हणून खाऊ शकता. तर आपण अन्नपूर्णा जी अन्नपूर्णा माताची जी मूर्ती ठेवतो आपण वाटीमध्ये तांदूळ वगैरे ठेवून तर ती ते आपण नाही का तुम्ही म्हणजे काही काहींना माहीत नसतं की ते तांदूळ वगैरे कधी बदलायचे, तर तुम्ही जर पौर्णिमेला त्यामध्ये दुसरे नवे तांदूळ ठेवू शकता आणि ते तांदळाची तुम्ही नाही का खीर करा, कारण थोडेसेच तांदूळ असतात त्याची खीर करा किंवा तुम्ही पक्ष्यांनाही द्या किंवा निर्मल्यामध्ये टाका, म्हणजे ते निर्मल्यामधून आपण पाण्यामध्ये वगैरे टाकलं तर ते नाही का माशांना वगैरे खाता येईल. तर अशाप्रमाणे तुम्ही बाळकृष्णाच्या बाळकृष्णाची बघा, बाळकृष्णाच्या तुम्ही ब उजव्या बाजूस तुम्ही हे अन्नपूर्णाची मूर्ती ठेवू शकता. तसेच तुम्ही महादेवाची नंदीशिवाय फक्त पिंड आपल्याला ठेवायची आहे, कारण आपण देवघरामध्ये नंदीशिवाय म्हणजे नंदी ठेवत नाही किंवा नागाची नागाची पिंड नाग वगैरे असं काय आपण ठेवत नाही, फक्त आपण शंकराची पिंडच ठेवत असतो. तर ही पिंड आपण तिथं स तिसऱ्या पायरीवरती ठेवायची आहे. तसेच आपण चौथ्या पायरीवरती तुमच्याकडं नाही का आपल्या घरामध्ये पूर्वजांचे जे टाक असतात ते टाक असतात आपल्या घरामध्ये आपण लग्नात वगैरे बनवून घेतो, ते टाक तुम्ही चौथ्या पायरीवरती ठेवायचे आहेत. तसेच पाचव्या पायरीवरती आपण श्रीयंत्र ठेवायचं आहे. श्रीयंत्रालाही खाली तुम्ही आसन वगैरे असते ते आसनावरती श्रीयंत्र ठेवायचं आहे. तसेच आसना आसनावरती आपण आसनाच्या उत्तरेकडे आपण शंख ठेवायचा आहे व शंखाचे तोंड पूर्व पश्चिम पाहिजे आहे असं ठेवायचं आहे. अशी आपण देवघराची मांडणी करायची आहे. आणि तस तेव्हा जमिनीशी समांतर असावेत, म्हणजे यंत्र कोणतेही देवाचे आपण जे श्रीयंत्र वगैरे ठेवतो ते जमिनीशी समांतर असावं, उंचावर ठेवायचे नाहीत. तर अशाप्रमाणे आपण ही देवघर देवघराची पायरीनुसार अशी मांडणी करायची आहे. तर तुमच्या घरामध्ये जे जे टाक असतील किंवा आता तुम्ही नाही का आता तुमच्याकडं फक्त जास्त काही मूर्ती वगैरे नाही, तर तुमच्याकडे ज्या मूर्ती आहेत तुम्ही त्याप्रमाणे अशा ठेवू शकता. तर स्क्रीनवर पण बघा दिलेलं आहे, इकडं अन्नपूर्णाची माता आहे, तर बाळकृष्ण, गणपती बाप्पा, परत इकडं बघा शंकरांची पिंड आहे, वरती आपले टाक आहेत, त्याच्यावरती स्वामी महाराजांचं बघा मूर्ती आहे, त्याच्या खालच्या पायरीवरती बघा शंख शंख आहे, त्याच्यानंतर इकडं घंटीनाद आहे, त्याच्या खाली श्रीयंत्र आहे. तर अशाप्रमाणे अशी आपण मांडणी करायची आहे पायरीनुसार. आणि ज्या घरामध्ये नाही का असं बिना पायरीचे जे मंदिर आहे तर तुम्ही तसं नाही का साईजनुसार असं मांडणी करा, एक ले एक लाईनवरची त्याच्या पाठीमागं अशी लाईन करून तुम्ही मांडणी करू शकता. तर ही अशी पायरीनुसार अशी मांडणी करायची आहे. तर नक्की तुम्ही अशी बघा, अशी तुमची देवघराची मांडणी आहे का नसेल तर अशी करून घ्या. अशा प्रकारे तुम्ही देव मांडून घ्या. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.